जुना हरिपूर रोड, समतानगर गल्ली क्रमांक 2 मध्ये 1 BHK आणि 2 BHK बंगलोचे बुकिंग सुरू आहे. 1 BHK मध्ये एक आणि 2 BHK मध्ये दोन असे तिन्ही बंगलोचे काम अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तरी बांधकामाचे काम लवकरात लवकर कंप्लीट होईल. त्या दरम्यान साईटला व्हिजिट करून तुम्हाला हवा तो बंगला तुम्ही बुक करू शकताय. 1 BHK साठी 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि त्याच्यावर 650 स्क्वेअर फीटचे बांधकाम आहे आणि 2 BHK साठी 1500 स्क्वेअर फीटची जागा आहे, त्याच्यावर 1100 स्क्वेअर फीटचे बांधकाम आहे. कॉर्पोरेशनच्या पाण्यासोबत अंडरग्राऊंड वॉटर टँक आणि बोरची पण सुविधा असणार आहे. बांधकाम परवाना व लीगल कागदपत्रे सगळी उपलब्ध असल्या कारणाने कर्ज मंजुरीसाठी अगदी सोपं जाणार आहे. बंगल्याच्या मागच्या बाजूला वॉशिंग एरियाची सोय केलेली आहे आणि एल शेप मध्ये किचन असणार आहे. लोकांच्या आजूबाजूला घरं आहेत, तरी प्रॉपर्टी पासून शाळा, दवाखाना, बाजार, रेल्वे स्टेशन आणि बस स्टॉप अगदी जवळ असल्या कारणाने कनेक्टिव्हिटीसाठी आणि सोयी सुविधांसाठी अगदी सोपं जाणार आहे. तरी अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणती पण तुमची प्रॉपर्टी विकायची असेल किंवा नवीन खरेदी करायची असेल तर आपल्या Property Patrika जिल्हा सांगलीच्या नंबरवर डायरेक्ट कॉल करा.